गिरीश महाजनांच्या दौऱ्यानंतर इंदापुरात फलकबाजी. शरद पवार, हर्षवर्धन पाटलांचे झळकले फलक. उपमुख्यमंत्री अजित पवार मुंबईला रवाना. अजित पवार आणि अमित शहा यांची भेट. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवसीय मुंबई दौऱ्यावर. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीची शक्यता. हडपसर मतदारसंघात महायुतीत मिठाचा खडा. राष्ट्रवादीच्या आमदाराविरोधात भाजपानं थोपटलं दंड. मांजरी उड्डाणपुलाच्या नामफलकास कार्यकर्त्यांनी फासलं काळं. कारगिल लढाईत होता पाकड्यांचा सहभाग. पाकड्यांच्या लष्कर प्रमुखाने प्रथमच दिली कबुली. मणिपूर हिंसाचारामध्ये कुकी अतिरेक्यांनी सोडलं रॉकेट. हिंदू मैतेई समाजावर रॉकेट हल्ला. मणिपूर मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मदत याचना. राष्ट्रवादीच्या जाहिरातीवरून महायुतीत ठिणगी. योजनेवरून महायुतीत श्रेयवादाची लढाई. भाजपा लालबागच्या राजालाही गुजरातला नेईल. अमित शहांच्या मुंबई दौऱ्यावर संजय राऊतांची टीका. नाशिकमध्ये 2 दिवस पावसाचा इशारा. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गोदाघाट परिसरात वाहनं उभी न करण्याच्या सूचना. लालबागच्या राजाच्या चरणी भरभरून दान. राजाच्या चरणी सोने, चांदी आणि रोख रक्कम अर्पण. 1.5 दिवसांचा पाहुणचार आटोपून बाप्पा निघाले गावी. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत लाडक्या बाप्पाला दिला निरोप.